Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
निळवंडे धरणांच्या कालव्यामुळे आदिवासी समाजावर मोठं संकट. अकोले तालुक्यातील कळस खुर्द येथे निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याच्या आवर्तनामुळे मोठ्या प्रमाणात पाणी शेतांमध्ये आणि घरामध्ये शिरले गेले आहे. गेल्या एक महिन्यापासून या कालव्याद्वारे पूर्ण भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आले आहे, परंतु त्यामुळे जमिनीचे पृष्ठभाग उपळून गेले असून शेतामध्ये उभे पीक पाण्यात बुडाले आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. घरांचे आणि शेतीचे नुकसान. आदिवासी समाजाच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे त्यांचे जीवन विस्कळीत झाले आहे. घरातून पाणी बाहेर काढण्यासाठी लोक जीवाचे रान करत आहेत. स्वयंपाक करायचे आणि झोपायची सोय उरली नाही. काही घरांच्या भिंतींना चिरा गेला असून कधीही घर कोसळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. घरातील सदस्य आता रात्री झोपताना देखील या भीतीने ग्रस्त आहेत. कधी घर पडेल आणि ते मातीचे ढिगाऱ्याखाली गाडले जातील. आदिवासी समाजाच्या मरणयातना. आदिवासी समाजातील लोकांचे जीवन आता एका कठीण परीक्षेत आले आहे. आम्ही मरणयातना भोगत आहोत, असे स्थानिकांनी भावनिक आवाहन केले आहे. पाण्यामुळे होणाऱ्या त्रासामुळे त्यांना जगण्याची आशा हरवत आहे. सरकारने आणि प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप न केल्यास येथील लोकांचे जीवन आणखी बिकट होईल. तातडीच्या मदतीची गरज. स्थानिक प्रशासनाने या परिस्थितीचा आढावा घेऊन तातडीने उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. पाणी व्यवस्थापन योग्यरित्या केले नसल्यामुळे आणि लोकांच्या समस्या दुर्लक्षित केल्यामुळे हे संकट ओढावले आहे. शेतकरी आणि आदिवासी समाज आता प्रशासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा गुलाब तेलम, चंद्रकला तेलम, प्रशांत तेलम, अनिता डोके यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन नामदेव निसाळसह प्रतिनिधी काशीनाथ घुले, अकोले, अहमदनगर.
निघात चुलई पेटत नाही, काय नाही, कसं राहायचं आम्ही? आता पोरं घेऊन कुठं जायचं आम्ही? भीतीला चिर गेली, पडायला झाले घर आमचे.
कळस खुर्द लोक, आम्ही गरीब लोक आहे. आमच्या चुलीतून पाणी गेलं, आम्ही स्वयंपाक कसा करायचा, झोपायचं कसं, जेवण कसे करायचे? घर पडतील आमच्या, भीती गेल्या तो भिजून, अर्ध्याला भीती भिजून गेल्या, पडाय आल्या. आमची पोरं सोरं लहान लहान दडपली आश्चर्याची, मध्ये मग काय करायचं? आम्हाला इकडे झोपायला जागा ना, शेतातूनही पाणी, सारं पाणीच, सारं दार पुढून पाणी, सारं घरातून पाणी. कसं राहायचं आम्ही पोरं सोरं घेऊन? सरपंच चुलीत पेटत नाही, स्वयंपाक होत नाही, चुलीत पेटते ना, चुलीने पाणी निघाले, काय करायचं मग?
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.